हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात कसे नाही कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडतात का नाही. आणि आजचा ब्लॉग एकदम स्पेशल होणार आहे आरोहीवरच आहे. तुम्हाला त्या दिवशी आरोहीचा ब्लॉग पण खूप आवडला, आजचं पण आरोहीवर आहे. काल होतं मतदान, मग आम्ही मतदान करायला गेलो. आम्ही मतदान करायला गेलो, आरोही आमच्यासोबत आली. सोबत आल्यावर रडायला लागली. रडायला लागली, तिच्या पण हाताला अशी शाई लावली. हे बघा मी मतदान केलेलं, तिच्या हाताला शाई लावली. तिला वाटलं असं विशेष आहे काहीतरी, म्हणून ती शाई लावली की एवढी खुश झाली नाही ती. हे बघा तिने मतदान केले. दाखव आरोही, असं बोट दाखवायचं. हे बघा एवढी खुश झाली. काल पण एवढीच खुश होती ती, हाय ना? तू केलं का मतदान? छोटी हिनं नाही केलं, आमच्या आरोहीने मतदान केलं. बघा आमच्या आरोही मोठी आहे. आणि हे बघा आरोहीचा बेस्ट फ्रेंड, ते बघा लपत आहेत.
ती आलाय.
हाय कर की.
हाय.
तू माझे ब्लॉग बघत असतो का?
हो.
आवडतात का तुला?
हो.
रील पण बघतो तू माझ्या?
हो.
ऐ पाऊस.
हे बघा आमच्याच गल्लीत राहतो, म्हणजे साईडला राहतो थोडा. त्याला माझे ब्लॉग रील पण आवडतात आणि खूप भारी असतात ना. मला तर आवडतात, माझे आहेत म्हणून. तुला आवडतात?
मला बी आवडत आहेत.
आवडतात ना?
हा.
तुझ्या मोबाईलवर मला तो फॉलो केलाय.
हो.
जर तुम्ही सर्वजण माझे ब्लॉग फेसबुकला बघत असला यूट्यूबला पण thank you हा मला यूट्यूबला सबस्क्राईब केल्याबद्दल आणि माझ्या ब्लॉगमध्ये आल्याबद्दल.
सबस्क्राईब बी केलं यूट्यूबला.
तू रोज ये जा.
हो.
तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये हे तुम्हाला आवडलं का नाही. तुझं नाव काय? नाव सांग.
प्रथमेश शिंदे.
प्रथमेश शिंदे आमच्याच गल्लीतला आहे, पण मला नाव माहीत नाही त्याचं, कारण का ते आमच्या गल्लीत क्रिकेट खेळायला येत असतो. पण मी त्याला भैया भैया म्हणून आवाज देते. मी हर एक मुलाला भैयाच म्हणत असे दिसलेल्या आहे का नाही. तू मतदान केलं का काल?
नाही.
ते छोटा त्यामुळे केलं नाही. आमच्या आरोहीने मतदान केलं, खरंच केलंय. बघ ना तुझ्या हाताला तू आरोही दाखव आहे का मतदान केलं?
हो. मी बी गेलतो मतदान करायला आजीसोबत.
तुझ्या हाताला नाही का लावली शाई?
नाही.
आरोही काल रडायला लागली म्हणून आईच्या आरोहीच्या हाताला शाई लावली. एवढी खुश झाली तिला वाटलं खरंच तिनं मतदान केले. सगळ्या गल्लीत ओरडून सांगत होती आरोही तिने मतदान केले. खुश झाली ना तू? होय का लाडू?
तू चालते खुश.
आणि तू रडत होती काय मग मी खुश झाल्या? होय, हे आरोहीची बेस्ट फ्रेंड आहे. तू बेस्ट फ्रेंड आहेस ना?
रडत नाही माग.
रडत नाही त्याला काय झालं रडायला? कमन रडन त्यो? तू छोटी, तू छोटीस, तू रडतीस, ते नाही रडत.
नाही, आता रडत होता.
ते बघ कुठं हसताय ते, ते बघ हसत आहे.
आता आता बी रडत होता.
नाही रडत, हसत होता ते.
नाही, आता रडत.
त्याला हसायला आवडतं, रड नाही आवडत. तू यासारखं रडका नाही तो. तू सारखी मार खातीस आणि सारखी रडतीस.
तूच रडत.
आता मार कोणी खाल्लाय?
तू.
बी खाल्लाय पुरा. तू मार खातीस का ग मम्माचा? तू पण खातीस होय?
कधी कधी.
आरोही आमची रोज खाती, विचार तिला.
तूच मारतीस.
मग वेळ आयडिया नाही केला, मी कशी मारीन? चपलानी मार खाती पूर्वा. मी पण आरोहीला आता चपलानीच मारणार आहे. तू मार खातो का?
नाही.
नाही ना?
खातो खातो.
नाही, तू मोठास, तू शांत बस. हा ते लय बघा भाग कोपऱ्यात आहे त्या वाकू वाकू बघत आहेत.
नाही खात मी मार.
चला चला पटपट या चिल्ले पिल्ले सगळे. मग यायचं असलं ज्याला यायचं ते पटपट या चला.
आव सबाव रील स्टार.
ह्यांना ना खूप भारी वाटतंय ब्लॉगमध्ये येऊन, कारण का तुझं नाव काय आहे ग?
संस्कृती.
आणि त्याचं नाव?
आयुष.
आणि त्या जरा आगाव आहे त्याचं नाव?
माहित नाही.
देवांश.
देवांश.
देवांश आहे त्याचं नाव. हे बघा, आमच्या गल्लीतले बच्चे पार्टी, आमच्या आरोहीचे फ्रेंड्स आहेत, हे सगळेजण खेळायला आलेत. म्हणजे हे नाही बरं का आरोहीचा फ्रेंड खूप मोठा आहे, <laughs> त्याच्यामुळं कन्फ्यूज होता तुम्ही सर्वजण. ही आरोहीची फ्रेंड आहे, ही आरोहीचा फ्रेंड आहे, ते पण आरोहीचं फ्रेंड आहे. ते जरा कार्टून जरा अधिक आहे, आगाव आहे जरा थोडंसं.
अधिक.
हां, ते नको म्हणलं का ते आत्ती करते जरा. हे जरा गरीब दिसायले कार्टून आहे ना. तुला गरीब आहेस ना? आमच्या आरोहीला आगाव आहे, म्हणूनच म्हणलं ते कार्टून आरोहीचं मित्र दिसायले. तर हे बघा, हे आजपासून माझ्या ब्लॉगमध्ये एक येणार आहे रोज. तुम्हाला ते आवडतो का नाही किंवा त्याचं बोलणं कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याला ब्लॉगमध्ये घ्यायला घेतल्यावर तुम्हाला ब्लॉग आवडते का नाही हे पण मला कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघणार आणि रिप्लाय देईन. ते जर तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये आवडत असेल तर मला कमेंटमध्ये येस टाका, मी त्याला रोज कंटिन्यू माझ्या ब्लॉगमध्ये घेईन. पण फक्त शाळा सुरू असताना, एकदा शाळा सुरू झाल्या की तो बिझी होतो खूप आहे ना, मग वेळ नाही भेटत त्याला.
हो.
तरी पण शक्यतो पाच वाजता वेळ भेटतो त्याला. तर मी ते नाही, ते पळू तू पळून गेला तर मी तुला पकडून आणि ना नाही आला तू उचलून आणता येईल तुला पण ब्लॉगमध्ये घ्यायला आहे का नाही.
पाच वाजता.
हे बघा, हे बच्चे पार्टी कशी हसती, ह्यांना हसायला येते सगळ्यांना. आरोही कुठे चालली बघा, आधी गेले आरोही लागली भांडे पाडायला. आरोही खाणारे रटे आता.
हा. अरे.
तू खाली ये.